जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये.
गेल्या पंधरा दिवसापासून
एक प्रेक्षणीय लढत आहे.
गेल्या पंधरा दिवसापासून महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलं आणि सदर स्पर्धेदरम्यान देखील स्वच्छतेचे काम अतिशय चोखपणे राबवले, त्याबद्दल आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या आपल्या कामाच्या ठिकाणी जायचंय. महाराष्ट्र केसरी पहलवान बापूसाहेब लोखंडे यांनी सकाळच्या सत्रात उपस्थिती दाखवली.
शेखर यादव. एक प्रेक्षणीय लढत माती आकडा क्रमांक दोन वरती चालू आहे. सत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनल.
दुसऱ्या सेमीफायनल पैलवान तयार, सत्त्याण्णव किलो माती.
फोटोग्राफर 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 एक फोटो घ्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचा. व्यासपीठावर ते संतोष भुजबळ सर यांच्या समवेत फोटो घेऊ इच्छितात. संतोष भुजबळ सर,
चालू कुस्तीनंतर
सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांसोबत एक फोटो घ्या.
हर्षद फडतरे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये तयार व्हायचा आहे विरुद्ध सोहिल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. वॉर्मअप करा पहलवान. हर्षद फडतरे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये, सोहिल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. शेख पहलवान बीड लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे वर्सेस निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये कालीचरण सोलंकर सोलापूर हे पैलवान विजयी. अजय थोरात सातारा लाल कास्टमध्ये या. अजय थोरात. मोहन पाटील कोल्हापूर हात वरती करा. अजय थोरात सातारा.
त्याच्यानंतर बाउन्सरला.
हे निकाल घे.
संपलेल्या चित्रथरारी कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर लालपट्टी विजय.
पुणे आणि अहिल्यानगर.
पाच.